हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून तुमची आभारी आहे. माझा घसा म्हणा, सर्दी म्हणा, काय माहीत गोळ्या खाल्ले कमी येते आणि गोळ्या खाऊन असं एक दोन दिवस म्हणले जाऊ दे, आता संपलेला आहे, आपण जो कोर्स दिलेला आहे केलेला आहे. आणि पुन्हा ना मला सर्दी म्हणा, खोकला म्हणा, पुन्हा छाती जाम होणं म्हणा, म्हणजे मला असं शक्यतो प्रॉब्लेम कुठेही किती गावं फिरू दे, काही होऊ दे, कुठलंही पाणी पिऊ दे, काही होत नव्हतं. पण हल्ली काय म्हणतात ना, तो नाजूक प्रकार जो आहे तोच व्हायला लागलेला आहे की थोडं वारं लागलं की बाबा हे होणं, थोडंसं इकडचं तिकडचं पाणी बदललं की तब्येत चेंज होणं, म्हणजे हे प्रकार मला तर नव्हते बाबांनो. मी आईला आजीला म्हणायची कसलं गं तुमचं, तुम्ही बाहेर जाऊन आलं की आजारी पडताना. आता माझं झालं आहे बघा असं, एक विशिष्ट वयानंतर असतं का काय असतं, पण मला हा प्रॉब्लेम कधीच नव्हता. कुठलंही पाणी पिऊ दे, अगदी फिल्टर असू दे, नो फिल्टर असू दे, मला कधी काय बाधलेलं नाही. पण आता घरातलं पाणी मी सोबतीला नेऊनसुद्धा नुसतं वाऱ्याच्या ह्याच्यामुळं मला जास्त व्हायला लागलेलं आहे. आणि गोळ्या खाल्लं की कमी, गोळ्या बंद केल्या की जास्त. असं आता काय तुम्हाला माहीत असेल तर सांगा. बाकी घरगुती तर उपाय आहेत, शेक घेणं, वाफ घेणं वगैरे या तर गोष्टी करते. पण आता तिकडून आल्यापासूनच आहे बघा, हे सुरू आहे ते सुरूच आहे. आवाज पण माझा थोडासा चेंज येत असतो आणि सागरला सेम प्रॉब्लेम असतो की बाबा थोडं बदल झाला, पाणी वगैरे वातावरण झालं सुरू, तसं आता मला पण व्हायला लागलं. काय खानदानी म्हणतो ना तसा प्रकार आहे. पण बघायला गेलं तर बघा, आजी मला अशी बोलत होती की बाबा बऱ्याच वेळेला ना आपल्या रक्तामधून आपल्याला सगळ्या गोष्टी येतात. जसं आईच्या आजीच्या जे जे ते वय असतं त्या वयामध्ये त्यांना सेम होत होतं ना, तसं सेम मला. मग त्या टाचदुखी असू दे, हाडदुखी असू दे, जे जे मी सांगते ना ते म्हणतात आम्हालाही त्याच वयामध्ये होत होतं. मग ते खरंच बाबा अनुवंशिक असू शकतं का की बाबा, कारण सांगते मी, संदीप, सागर, जतची आई, आम्ही आजीच्या रक्ताचे आहोत. सगळ्यांचा आमच्या <laughs> तिघा चौघांचा रक्त एक गट जो आहे तो एकच आहे. त्यामुळं कदाचित आई म्हणजे आजीचं म्हणणं आहे की बाबा येऊ शकतं पुढं जाऊन भविष्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या अनुवंशिक असतात. आज ना खूप माझी चिडचिड झाली इथं, कारण मी सुरुवातीला भाकरीला पीठ घेतलं, आम्ही जेवढी माणसं आहेत त्या हिशोबानं मळलं रेग्युलर पाण्यामध्ये, भाकरी आपली तव्यापर्यंतसुद्धा जाईना, तुकडेच पडायला लागले. मी ते तुकडे तुकडे जोडून जोडून त्या आपल्या डॉगींसाठी म्हटलं ते डॉगी तर खातील म्हणून काही जाड असू दे, पातळ असू दे, मी वेगवेगळ्या म्हणजे प्रकारच्या केल्या. पातळ केली म्हटलं जाईल, जाड केली जाईल, कशीही करा, एकदम बारीक बारीक दामटे केले तरी पण ते तुटतच होते. त्या तव्यामध्ये जोडून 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 त्या डॉगींसाठी कसं तर पहिला जो लाटा होता ना सगळा थापून घेतला. आणि त्याच्यानंतर म्हटलं आम्हाला आता आम्हाला <laughs> काय करूया, तर मग गरम पाणी जे आहे त्याला उतवणी म्हणतात, पण यांना ना वातट होते बघा. हे तवा बघा, तव्याची अवस्था बघा, ते किचन बघा, आणि भाकरीने दमवलं ना लई चिडचिड होते. ते चपातीचं काय वाटत नाही आहे, पातळ झालं तरी ते करता येतं, पण हे लय भाकरीचं डोक्याचा ताप. पण शेवटी कशाबशा केल्या, कारण आम्हाला चौघांना चार तरी होऊ दे म्हटलं, जरा जरा मोठ्या मोठ्या केल्या. पिठामध्ये काय फॉल्ट होता काय माहीत, रेग्युलरच्याच ताईने मला दिलेलं होतं दळून.
तर आज आई चाललेली आहे. टायमिंग बघा, 9:15 वाजलेले आहेत, चाललेले आहे. काय म्हणशील?
काय हाय सर्व लेकीनो, आता जतला.
आत्ता.
आता ज्योतिबाला जाणार आहे.
हां.
आणि ज्योतिबा करून मग जाणार जतला ग.
आता पुन्हा कधी येणार?
येणार की आणि काय मला काय हे वाटत नाही आणि सुट्टीच.
हं. कधी खरं तुमची काढणी मोडणी आता कधी आहे नंतर?
अजून मे महिन्याला याला आता मागास पेरण्या झाली ते उन्हाळा येईल. बघू आणि काय वाटलं.
काय आहे आता लावले शेतात?
ज्वारीच की. आता पेरल्या. आता अजून कवा पाऊस पडेल तर आता उगवून एवढं आले.
आता बाबाला कधी लावून देते?
हा, त्यांना लावून देणार आहे की गेल्यावर. गेल्यावर लावून देणार आहे, कधी येते बघू. तरी बी येतोय तुम्हाला महिनाभर जाईल, महिना 2 महिना. त्यांच्या मनात आलं येते.
कुणीकडनं पण येते तर.
हा, आणि मी नको म्हटलं तरी बी ऐकत नाही, जावा म्हटलं तरी बी जातं, त्यांच्या मनात ते मला.
आपण मंगळवारी बाहेर पडलेलो घरात.
मंगळवारी आले. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, आज रविवार, 6 दिवस झाले मी इथं आहे.
आता घरी बाबाच्या जेवणाची आपदा उठल्या म्हणून चालल्या, नाहीतर अजून राहत होती. अजून मी ठेवून घेतलं असतं तिला 4-8 दिवस, काढणी मोडणी काढून वैतागले ती म्हणून 8 दिवसानंतर पाठवाय. पण आता आम्ही जेवण जेवढं बनवून ठेवलंय.
दिवाळी ही होती म्हणून चाललं, आता काय पाहिजे की. बाजरीच्या भाकरी तेल लावून करून ठेवल्या होत्या. दिवाळी होती. आणि जत्रा गेलं म्हणजे काय तर आणतात ग. जत्रा गेलं की नाही काय पाहिजे ते खाऊ वाटेल ते घेऊन येतात. पार्सल आणून खाते.
मग आणि 8 दिवस खा म्हणा पार्सल.
यो बाई, नको ग.
कसं आपल्या आपल्या नवऱ्याची काळजी राहते ना.
मग.
होय? ते लोक म्हणतात, पण शेवटी बघ बाहेरचं येऊनच सांभाळतं सगळं.
मग सांभाळतं म्हणजे कसं आपल्यावर जबाबदारी पिढ्यान पिढी चालत चालेल.
तेच की पण हा, शेवटी आहे ना पोरं जिकडं तिकडं, सगळी जिकडं तिकडं.
आपणाला कोण ना आपल्या शेवट त्यांना कोण. शेवटी आपणच एकामेकाला शेवटी जन्माला जोड.
आणि आपल्या घरात तर लय मज्जा असते. सकाळी उठलं नाही तर सुरू झालं बाबाचं एकीकडं आणि आईचं एकीकडं तोंड सुरू. आणि मला पोरं सांगत होती सगळी, रसिका वगैरे, कोण नसली का नाही लय जुनी व्यवस्थित राहते ती, बोलते ती. कोण असलं म्हणलं की ती बोलतच नाही, ती नुसती किरकिर किरकिर करते ती एकामेकाला.
चालायचं, त्यांना वाटतं की बसत्या घरात गप्पा मारत असं वाटतंय ग.
हा. अजून कामच करा वाटतंय.
बसत्या घरात, रसिका करते सगळं घरातलं.
हा.
हे काय उगाच आत बाहेर करत गप्पा मारत बसते असं वाटतं.
हा.
मग नसलं की नाही जास्त मग काय माणूस आपल्या आपल्या कामाला चालूच ग, काय बसतंय, काय बोलतंय काय. आता पोर बा अर्धी की आहे म्हणजे इकडे तिकडे जर थांबायला लागतेच की. मग पोराला सोडून चालते. मग मी अर्धी करत असलं नाही जास्त कामावर लक्ष देत नाही. मुला संग आपलं काय आतल्या आत काय करू वाटेल तेवढं करायचं आत बाहेर. पोराला नजर राखायला लागते.
हार्दिकला.
मग.
बाहेर विहीर वगैरे आहे.
मग तिथं दारातच जवळ हिर आहे. आणि तुला सांगते त्याला काय कळत नाही ग. मग अजून बारकाय काय करते कुणीकडे जाऊन येऊन तर.
आणि आपल्या घराभोवती नाही आणि किती.
होय, आपण स्पेशल म्हणायला गेलं तर दाराला म्हणजे कंपाऊंड घालायला पाहिजे होतं आपल्या.
घातलं तरी बारकी पोरं राहतात काय?
नाही, कंपाऊंड घालून ना लॉक टाकलं ना, जात नाही ती बाहेर.
कंपाऊंड आता काय घालते ती करा, खरं म्हणलं तर करा.
खरं तुम्ही करा तिथं ना, असं कोल्ह्यांची वगैरे भीती आहे.
भीती आहे ना, पाहिजे.
होय. ती कोल्ह जी वरडत होतं ना परवा, ती फक्त एक शेत वरडून वरडत.
अगं शेत काय, ते तुझ्या अंगणातून जाते आमच्या.
हा. हा बाई.
अगं त्या कट्ट्यावर बसल्यावर हार्दिक म्हणते तेव्हा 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 कोल्हा कोल्हा, मग मी विरोधाला बघतो.
यो बाई.
जास्त माणसांचा कुत्र्याचं हे नाही ग.
हा. आणि कुत्रा
कोल्हा तिथं म्हसोबाच्या देवळापाशी दिस मावळून सांच्या पारा सकाळ दारातून जाते.
कोल्हे.
मग कुत्री मस्त किती तर पाळ. आमच्या तिथं कसं बिबटे आहे का नाही, कुत्र म्हणून राखत नाही.
बिबट्या हाय हे, मग ते सरकारनं काय केलं नाही येऊन?
काय करतील कोणाला ते ते आता सरकार काय करते?
किती वेळा येऊन चेक केलं?
अगं आमच्या तिथं कुणाच्या दारात कुत्रं ठेवलं नाही. आमची तर दोन कुत्री खाल्ली आणि एक लांडग्यानं समोर लांडग्यानं असं दोन्ही लांडग्याने कुत्र्याला फल काढून असं नरडच फोडलं.
ये बाई.
असलं मोठं नव्हतं का ते?
हा.
कोस कुत्रं बघ.
हा.
त्याचं नाव होतं बल्या.
हा.
लांडग्याने समोर फाडून खाल्लं.
ऐ ग, तू म्हणून शेळ्या करत नाही ना?
नाही, शेळ्या असते तसं काय.
मग शेळ्याला लांडग्यांची भीती नाही का?
अगं शेळ्यांना काय मग हे करायचं का आपण पुढं असल्या कशाला सारखं वाड्यात दारात असलं नाही वाड्यात घालून दार लावायचं. काकू काकू म्हणे ठेवली असते ती.
हा.
आम्ही दोघी गुराला गेलतो.
हा.
दोन लांडगा आलं.
बाई ग.
आणि आमची चंप्यान भल्या असली मोठी होती की नाही?
हा.
आई कुत्री छो म्हणताना गेली, असं धरलं नड्याला एक होलगाडलं, कुत्रं एक पडलं इकडं.
हा.
तर चंपी गेली, चंपीला धरलं इकडं होलगाड पडलं आणि लांडगं आलं.
हा.
मी डोक्याचं टावेल काढली, शिळीच्या कंड्याला का नाही ती टावेल बांधला आणि गाईच्या गळ्यात बांधली शिळी.
हा. हा.
आणि आम्ही दोघी जण छो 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 करायचं, फक्त एकच शिळी आणि गाया होते चार.
हा. हा.
आणि काकूची मसर होती दोन.
बर.
जनावराला बघून येत नाही लई करून, म्हणजे मोठ्या जनावराला काय आम्ही छो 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 केलो आणि पांडुरंगा विठ्ठला विठ्ठल एकादस होती त्या दिवशी.
हा. हा.
एक शिळ्या बाबा आता तेवढी नेते आणि कोण नव्हतं, दोघीच.
अख्ख्या डोंगरात.
डोंगरात.
त्यावेळेला तर लय जंगल होतं तिकडं.
आम्ही दोघीच होतो.
हा.
कोणच नव्हतं. आणि पाऊस मोठा धो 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 डोंगरात आम्हाला गाठ्याला पावसान नालन वडण भरून चाललं आणि आम्ही दोघी झाडखंडात बसतो तर पाऊस उघडल्यावर जायचं घरला तो वडण.
मग गाईच्या ह्याला शिळी बांधल्यानं वाचली का?
वाचली.
गेलं काय ते?
दोघे गुरं होते, दोघीने घर गाठायचं सुरू केलं ग.
हा.
छो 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 करत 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 मी गाई एका हाताने धरली गाईच्या कंड्याला शिळी बांधली.
हा.
आणि अक्का काकू मागणं हाणायची मसर गुरं.
हा.
डोंगर पार करू.
काटा घेऊन जात होता.
काठी असायची की हातात तिच्या?
असं काय करायचं, बायकांना भीती ना.
हां.
म्हणाय डोक्यात.
हे.
का?
आपण घेऊन घाबरतोय, आपण हाड म्हणायचं कळत नाही. सुखी रावाल, बक्कळ शाळा शिका आणि नोकरी लागू दे. उठ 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 उठ. लय छान आहे.
मोडलंच नाही.
आता सारखं काय मोडते का?
हा.
सारखं कसं मोडते?
मोडलंच नाही भैया म्हणा, मया नाही म्हणा.
हाय.
असं केलं.
हाय की ग, माया कशी नसते. दिदू काय कोण?
वरती दिदूबाईचं ठाणकं ठरलेलं आहे. दिदीला मिळालेलं आहे. कशासाठी? आरती, आरती कॉम्पिटिशन. पाच आरत्या म्हणायच्या होत्या, पाच आरत्या म्हणली म्हणून हे मिळाले तिला. व्यवस्थित जा.
हा हा, जाते मी फोन.
हां, फोन कर.
बरं बरं.
हं.
यात्रा यल्लमाची. पोरं घेऊन ये. आपल्या गावच्या देवीची यात्रेला कुठनं कुठनं लोक लांब लांब नाही येते, त्या गाव सगळ्यांच्या लेकी मुलं बाळ येते ती यल्लमाला दोन्ही पोरांना.
आई होती, आईबरोबर रोजचा दिवस कसा गेला कळलं नाही. पण एक सांगू, माझा कायमचाच दिवस कसा उगवतो आणि कसा संध्याकाळ होते तेच कळत नाही. मी तर विचार करते, अरे बापरे, एवढ्या लवकर संध्याकाळ झाली, एवढ्या लवकर सकाळ झाली का? कंटिन्युअली मी कामामध्ये असते किंवा व्यस्त असणं म्हणा, कामापेक्षा पण व्यस्त असणं म्हणा, आपल्या आपल्या व्यापात असणं म्हणा. आणि आईमुळे ना मला ते असं जाणवतच नव्हतं. मस्त जायचा दिवस, गप्पा मारत बोलत. मी एक ठरलेलं आहे, किट्टोची एकदम 10वीची झाली की पहिले 8 दिवस तर आईकडे जाऊन येणार आहे, मस्त आराम करणार आहे, मस्त हे राहणार आहे. कारण का सांगू, त्यावेळेला संदीप पण येणार आहे, पोरांना पण सुट्ट्या लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर वातावरण असं असतं की एकदम उन्हाळा नाही आहे. मे महिन्यात आईकडे जाणं म्हणजे काही खरं नाही आहे, वाफा लागतात वाफा, आपलं घर बरं वाटतं असं. त्यामुळे मी ठरवलेलं आहे की किट्टूची 10वीची बोर्ड एक्झाम झाली की पहिला 8 दिवस जायचं गावी, मस्त राहायचं आणि मग तिथून पुढं जे काय असेल कुठं जायचं यायचं. तसं तर उन्हाळ्यामध्ये कुठं कुणाला बाहेर पडू लागतं. तर हा दिवस आहे दुसरा दिवस, वांगी होती आणि आज विचार केला की रेग्युलर आपण वांग्याचा रस्सा, भरलं वांगं असं बनवतो. कधीतरी अशी एक वेगळी एक सिंगल जर भाजी बनवली आणि नुसता जर याच्यासोबत पांढरा भात जर आपण केला तर एक नंबर आपल्याला चवीला लागतं. कारण एकदा तुम्ही करून बघा. याच्यामध्ये ना कुठले आपले रेग्युलर मसाले काहीच घालायचे नाही आहेत. मी जसं आता मी थोडंसं तीळ घेतलेले आहे, थोडं थोडं बाकीचं जे असेल ते तुम्ही घाला, मी जेवढं घेतलेलं आहे तेवढं. आणि भरपूर सारे शेंगदाणा, कांदा जो आहे तो सुरुवातीला असाच भाजून घ्यायचा आणि हिरवी मिरची. तुम्हाला जर तिखट भरपूर म्हणजे आवडत असेल ना तर हिरवी मिरची जास्त वाढवा, कारण माझ्या ज्या मिरच्या आहेत त्या आमच्या तिखटाच्या हिशोबाने मी घेतलेल्या आहे. बरेच जण म्हणतात बापरे किती मिरची खातात, तिखटच नसते तर काय करणार. <laughs> त्यामुळे आम्ही जास्त टाकतो. आणि वांगी एकदम चमचमीत मीठ टाकून आहे ना व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. पाणी त्यातलं असं तटतट तटतटपणा जो आहे ना वांग्यातनं जाणवला नाही पाहिजे. आणि नंतर सगळा मसाला जो आहे तो तेलामध्ये तुमच्या हिशोबाने तेल वापरा. याच्यामध्ये ना तुम्हाला कुठलाच चटणीचा प्रकार वापरायचा नाही आहे, नुसतं आणि मिठातलं सुद्धा केलं तरी छान लागेल. मिठातलं ते भरून केलं जातं, ज्याला भरलं वांगं म्हणतात ना मिठातलं, तसं पण केलं तर चालतंय. पण मी वेगवेगळ्या फोडी का केल्या त्या, कारण वांगी मोठी होती आणि एकत्र एवढी वांगी एकट्याला सरत नाही आहेत, त्यापेक्षा फोडी केलेले 2 टाईम होऊन जातं. आणि तसं तर तुम्हाला माहिती आहे की सध्या जेवणाचं जर बघायला गेलं तर कुठलं तरी एक मी एक्स्ट्रा करून ठेवते. तर बघा व्यवस्थित शिजून झाल्यामुळे एवढी छान भाजी लागते. फक्त एवढंच सांगते की वांगं तुमचं चवीचं पाहिजे आणि त्या सध्या ते वांगी दिसायला सुंदर असतात आणि हायब्रिड ते बंदरी वगैरे येतात ना, त्याला चव नसते. खरं सांगते मी सध्या ना जर बघायला गेलं तर देशीची कशी साध्या ह्याच्यात करा, आमटीमध्ये करा, चव होती, तसे आताच्या वांग्यांना चव नाही. असं हे होतं संध्याकाळचं टायमिंग. आणि संध्याकाळच्या जेवणासाठी सिम्पल असं मी बनवत आहे दुधीचा भोपळा. दुधीचा भोपळा जेव्हापासून मी अशा पद्धतीने करते ना तर चाटून पुसून पळतो. आणि पहिला ना सगळं कूट घालून सगळं घालून सुकी भाजी बनवायची तर एकाला पण इंटरेस्ट नसायचा खायला. भोपळा म्हणलं की नानू करायचे, मग ते कुठंतरी चपातीत घाल बारीक करून, कुठं तर कशात तरी घाल, असं होतं. पण आता ना मी गरगटा टाईप भोपळा करते ना, एक भाजी केली की याच्यावर ते आरामात चपातीबरोबर खाल्लं जातं, भाताबरोबर खाल्लं जातं, म्हणजे हे एक टेन्शन नाही. आणि हो, परवा एक कमेंट होती की तर्कवितर्क लावतात बाबा, बऱ्याच ताई तर्कवितर्क लावतात. माझं काय तुम्हाला काही बोलणं नाही बघा, मी तर तुम्हाला खरं सांगू, तुम्हाला वाटतं ना त्या कमेंट तुम्ही बिनधास्त करा, कुठल्या कमेंटला बाबा म्हणजे हेट करायचं नाही ना, रागवायचं नाही ना, काही नाही. बाकी भरभरून चांगल्या कमेंट जर करता त्यासाठी मनापासून आभारी. तुम्ही ज्या काही प्रश्न विचारतात त्याच्यासाठी तुमचे आभारी. मला ओरडता प्रेमानं त्याच्यासाठी पण आभारी. पण जेव्हा तुम्ही पर्सनलमध्ये जास्त येता की बाबा माहीत नसताना मग हे असं आहे का, ते तसं आहे का, ज्यावेळेला बोलता ना त्यावेळेला विचारते की बाबा कुठनं तुम्ही, तुमचे काही खबरी आहेत का, काय आहेत नेमकं काय आहे. कारण काही गोष्टींचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बाबा अमुक गोष्टी आहेत, तमुक गोष्टी आहेत, डिटेल्स व्हिडिओ दिलेले आहेत, तरी पण तो मुद्दा काढल्यागत काढलं जातं आणि त्याच्यावर मग येतात, लाईक करतात. तर लक्षात ठेवा, मी याच्यावर कुठलंही उत्तर देणार नाही. त्यामुळे पुन्हा आणि तुम्ही मग चिडता की हां आम्ही तुला एवढं विचारतो, एवढं बोलतो आणि तू उत्तरच देत नाही. देतच नाही ताईनं मी. सध्या ना मी असा विचार केला आहे की बघा आता एक नव्हे तर 4 व्हिडिओ मी बनवले, अमुक मुद्दा मी घेणार नाही आहे, अमुक गोष्ट मी करणार नाही आहे, बोलते सांगते, पुन्हा तोच मुद्दा किंवा त्याच गोष्टीवर जर आला तर तुम्हाला काय अपेक्षित आहे, मी काय करायचं. मी तर रागावून ओरडून खिसकून ठिसकून काय व्हिडिओ बनवणार नाही ना, तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं रिॲक्शन देणार नाही, होतं होईल तेवढं प्रेमाने सांगणार. पण जर त्या तुमच्या कमेंटला जर मी रिप्लायच नाही केला, व्हिडिओच्या माध्यमातून असू दे किंवा कसंही असू दे, तर असं नका म्हणू की आम्ही तुला कमेंट करतो मग तू त्याच्यावर बोलत नाही आहे. कारण मी त्यावर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे आणि ते ठाम आहे ताईनो की बाबा जे काही मी बोललेले आहे तेव्हा ज्यावेळेला आपण पब्लिकली बोलतो तेव्हा ते ठाम असतं, म्हणून ते मी म्हणजे बोलून दाखवलेलं आहे. आणि जाता जाता लास्ट सांगेन की कितीही उकरण्याचा प्रयत्न केला तर मी आहे त्याच्यावरती माती टाकत राहायला. असं चला, परवा आणलेलं जे होतं ना पळपाट बेलणं आपलं, एवढं मस्त आले ना पूर्णपणे सांगते मी, मला कुठे असं जाणवलं नाही की माझ्या चपातीला चिकटते, घडी पडते वगैरे, काहीही नाही. आणि झालं, इथून पुढचं रेसिपी पूर्ण दाखवा म्हणलेलं झालेलं, पण माझा मोबाईल झाला स्विच ऑफ. चला मी व्हिडिओ सेंड करते, आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.